नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराज गाथामधले समोरचे अभंग वाचणार आहे. आपुलिया हिता जो होय जागता, धन्य माता पिता तयाचिया. तर हा खूप फेमस अभंग आहे. कुळी कन्यापुत्र होची होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या देवा पार नाही. तर याचा अर्थ असा आहे, खाली नववा अभंग, ज्याला आपल्या हिताची चिंता असते, ज्याला आपले हित कळते, त्याचे माय बाप धन्य होतात. ज्याच्या कुळामध्ये सात्विक वृत्तीची मुले मुली जन्माला येतात त्या कुळाविषयी परमेश्वराबद्दल आदर वाटतो, परमेश्वराला देखील आदर वाटतो. अशी सात्विक वृत्तीची मुले गीता भागवत श्रवण करतात, विठ्ठलाचे चिंतन करतात. अशा लोकांची सेवा जर माझ्या हातून घडली तर माझ्यासारख्या भा भाग्यवान मीच ठरेन, असे तुकोबा या अभंगात म्हणतात. तर आता जो मूवी चालू आहे महाअवतार नरसिंहा, तुम्ही बघितलाच असेल, नसेल बघितला तर बघा. प्रल्हाद महाराज कशा प्रकारे भक्तां भगवंतांची भक्ती करतात, तर त्यांचं पूर्ण असल कुल त्यांनी पवित्र केलंय. तर हेच इथे सांगितलंय. दुसरा अभंग, सॉरी दहावा अभंग. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. आपुल्याच वैभवे शृंगारावे निर्मळ, तुका म्हणे जेवे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे. त्याचा अर्थ, परमेश्वर भगवन परमेश्वर भक्तांच्या अंतःकरणातील भक्तीची जो गोडी स्वीकारतो आणि त्याच्या अंतःकरणातील भाव पाहतो. देव भक्तीचा सोयरा झालेला असतो. भक्ताच्या अंतःकरणामध्येच तोच भक्ताचे वैभव निर्माण करतो. तुकोबा म्हणतात की तो भक्तांबरोबर भोजन करतो व त्याच्या आपल्या प्रेमाचा वर्षाव करतो. अभंग नंबर अकरा वाचूया, मोठा अभंग आहे. सुखे वा वोळंबा दावी गोहा, माझे दुःख नेना पहा. आवडीचा मारिला वेडा, होय होय कैसा म्हणे भिडा. अखंड मज पोटाचे व्यथा, दूध भात साखर तुप व्यथा. दो दोपाहरा मज लहरी येती, शुद्ध नाय पडे सुपती. निज नये खाली घाली फुले, जवळी न साहती मुले. अंगी चंदन लावती भाळी, सदा शूळ माझे कपाळी. निज निपट मज न चले अन्न, पायली गहू साजा तीन. गेले वारी तुम्ही आणिक आणिली साखर, सात दिवस गेली साडे दहा शेर. हाड गळूनी आले मांस, माझे दुःख तुम्हा ने नेनवे कैसे. तुका म्हणे जिता गाढव केला, मेल्या वा मेल्यायावरिया नरका गेला. तर नरकाचं वर्णन आलेले आहे, तर वाचूया अभंगाचा अर्थ. सुखाला चटावळेली एक स्त्री नवऱ्याला म्हणते की तुम्ही माझे दुःख जाणून घेत नाही.
तिच्या बाईलवेड्या नवऱ्याला तिचे हे ढोंगी बोल समजत नाही. तो तिच्या प्रत्येक गोष्टीला होकार देतो. ती म्हणते, मला पोटाची व्यथा आहे, त्यासाठी दूध भात साखर तूप हे पथ्य आहे. दुपारच्या वेळी मला घेरी येते व शुद्ध हर हरपते, म्हणून मी दुपारी विश्रांती घेते. झोप नीट यावी म्हणून बिछाण्यावर फुले घालते. मुलांची कटकट मला सहन होत नाही. कपाळाला व अंगाला चंदन उटी लावते, कारण माझ्या मस्तक शूळ उठतो. मला जेवण नीट जात नाही. फक्त तीन पायल्यांचा सांजा गव्हाचा मी खाते. गेल्या बाजरी गेल्या बाजारी तुम्ही दहा शेर साखर आणली होती. मला ती फक्त सात दिवसच पुरली. माझे हाडे आत गेली आणि मांस वर आले, तरी तुम्हाला माझे दुःख कसे दिसत नाही? तुकोबा म्हणतात, या सुखाच्या लोळणाऱ्या ढोंगी स्त्रीने नवऱ्याला जिवंतपणी मूर्ख बनवले आणि मेल्यावर तो नरकवासमध्येच गेला गेला असेल. ठीक आहे, अभंग नंबर बारा वाचूया. पावले पावले तुम्हे आम्हा सर्व, दुजा नको भाव होऊ देवा. जेथे तेथे देखे तुझीच पावले, त्रिभुवन संगले विठ्ठलागा. भेदाभेदमध्ये ब्रह्माची संवाद, आम्हा नको वाद त्याशी देऊ. तुका म्हणे अन तुजविन नाही, नवाहुनी पायी वाड आहे. त्याचबरोबर बारावा अभंग वाचूया. झाला वाचून, आता अर्थ वाचूया. हे देवा, तुझी सर्व कृपा आम्हाला पावली आहे. आता मात्र माझ्या मनामध्ये द्वैत भाव निर्माण होऊ देऊ नकोस. सर्व चराचरांमध्येच तुझेच रूप मला पाहावयास मिळते. या त्रिभुवनामध्येच तुझेच अस्तित्व जाणवते. माणसाच्या मनातील भ्रमामुळे भेद अभेद निर्माण होतो होतात. त्या वादामध्ये पडण्याची आमची इच्छा नाही. तुकोबा म्हणतात की या विश्वामधील एकही अणु असा नाही की ज्यामध्ये तुझा वास नाही. तू गव्हाहूनही प्रचंड आहेस. तू गगनाहूनही प्रचंड आहेस, सॉरी. तर याचं उदाहरण आपल्याला प्रल्हाद महाराजांकडून शिकायला भेटते. नरसिंहा महाअवतार नरसिंह मूवीमध्ये सर्व दाखवलेलं आहे. तुम्ही जर बघणार तर भगवंतांनी त्यांना सर्व याच्यात दर्शन दिलेलं आणि खंबे खंब्यामधून प्रगट झालेले नरसिंहदेव. तर भगवंत सर्वत्र आहेत. तर या प्रकारे आपण आज एक दोन तीन चार पाच अभंग घेतले, ठीक आहे ना. एक दोन तीन चार घेतले, बाकीचे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ. धन्यवाद.